नमस्कार. आज दिनांक 7 जून 2025, वार शनिवार. KD Chaudhari Dalimb Yard Pune या लोकप्रिय युट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो, गेले 3 दिवस मी नाशिकमध्ये बाजाराची परिस्थिती पाहत असताना, शेतकऱ्यांशी संवाद साधत असताना आणि ग्राहकांशी संवाद साधताना एक चित्र नक्कीच लक्षात यायला चालू झालं की आपण जे अंदाज दिले होते, अगदी पाऊस चालू होता त्यावेळेसचे अंदाज होते माझे की जसा पाऊस उघडेल तर थोडीशी मंदी दिसेल, कारण ओले माल बाजारात येतील आणि त्यानंतर बकरी ईदचा थोडासा परिणाम आपल्याला दिसेल 2-3 तारखेला आणि त्यानंतर बाजारामध्ये तेजी जाणवत जाईल आणि त्याप्रमाणे तेजी ही जाणवायला लागली. ही तेजी इथं जरी जाणवायला लागली असेल तरी आता जागेवर पण ती तेजी दिसायला लागली. आज मला योगाने एका शेतकऱ्याचा सोलापूर जिल्ह्यातून पंढरपूर तालुक्यातून फोन आला. त्यावेळेस शेतकऱ्याने सांगितलं की तुम्ही सद्यस्थिती सांगितली म्हणून मी थोडासा थांबलो आणि माझा 80-85 रुपये जागेवर मागणारा मला आज 120 रुपये मागायला लागला आणि मला आनंद वाटला. भले शेतकऱ्यांनी जागेवर देऊ द्या किंवा मार्केटला आणू द्या, पण ह्या सद्यस्थितीमुळं आपण सावध होत आहे, आपलं नुकसान वाचवत आहे, हे खूप महत्त्वाचं आहे. आणि म्हणून 120 रुपयाचा जो सौदा आज दिसतोय तो थोड्याच दिवसात 150 रुपयाचा सौदा तुम्हाला दिसणार आहे. फक्त माल ओव्हर होऊन नका देऊ आणि ओव्हर होत असेल तर माल विरळा, पण जागेवरती जर आपल्याला योग्य वाटत असेल तर नक्कीच द्या. पण आज मी नाशिकमध्ये पाहिलं की शेतकऱ्यांनी कडक माल आणला, कलर कमी असला तरी जवळजवळ 80, 90, 100 रुपयाचा ॲव्हरेज आणि त्या मालाची क्वालिटी आणि जागेवर देणाऱ्याच्या क्वालिटीत जमीन आसमाचा फरक. आणि जर जागेवर देणारे माल जर मार्केटला आले तर आजच 150 रुपयाचा ॲव्हरेज हे नाशिक आणि पुणे मार्केटला सुद्धा बसू शकतंय, कारण सगळीकडनं डिमांड हे डाळिंबाचं वाढायला लागलं. कारण परिस्थिती अशी आहे की गुजरातमधले माल जवळजवळ संपत आले, बाउल झाले आणि अशा परिस्थितीमध्ये जर आपल्याला मार्केटिंगचा अभ्यास करायचा असेल तर सद्यस्थितीची व्हिडिओ ही रोजच्या रोज पाहणं गरजेचं आहे.
चाय सर, चाय.
आणि म्हणून नाशिकमधल्या शेतकऱ्यांना जो आपण न्याय देण्याच्या भूमिकेमध्ये 21 मेला मार्केट चालू केलं ते खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचा फायदा झाला. कारण शेतकऱ्यांनी सांगितलं की आपलं मार्केट चालू झाल्याच्या नंतर जाग्यावरती सुद्धा आम्हाला काय चाललंय, मार्केटमध्ये काय चाललंय हे व्हिडिओच्या माध्यमातून कळायला लागले. जनरली वेगळ्या ठिकाणाहून व्हिडिओ पडतायत, फक्त ज्यादा रेटच्याच व्हिडिओ पडतायत, पण एकमेव KD Chaudhari YouTube channel असा आहे की मीडियम मालाची व्हिडिओ टाकतो, हलक्या मालाची टाकतो आणि चांगल्या मालाची व्हिडिओ टाकतो आणि शेतकऱ्यांच्या संवादाच्या व्हिडिओ टाकतो, सद्यस्थितीचे व्हिडिओ टाकतो. तर या यूट्यूब चॅनलचा सभासद हा खूप समाधानी आहे आणि बऱ्यापैकी शेतकऱ्यांना त्याची जाणीव होते आहे. आणि म्हणून आज जवळजवळ बुलढाण्यामधून आलेला शेतकरी 400 किलोमीटर नाशिकला, त्या शेतकऱ्यांनी खूप समाधान व्यक्त केलं. असे वेगवेगळ्या जिल्ह्यातून जेव्हा शेतकरी इथे येत आहेत, 200-200 किलोमीटरहून 300-300 किलोमीटरहून जेव्हा शेतकरी नाशिकपर्यंत पोहोचत आहेत, पुण्यापर्यंत पोहोचत आहेत आणि शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं न्याय मिळतोय. आणि म्हणून इथून पुढचा काळ हा नक्कीच चांगला आहे. जागेवरती रेट वाढायला लागलेला असताना मार्केट वाढली पाहिजे, जागेवरचा रेट वाढला पाहिजे आणि आपल्याला निर्णय घेताना कळलं पाहिजे की आपण फसतोय की योग्य रेटमध्ये चाललोय, तर त्यासाठी मोकळं मार्केटला आलं पाहिजे. मी विनंती नक्कीच शेतकऱ्यांना करेल की एकदा मोकळं पुण्याकडे या, एकदा नाशिककडे या आणि मग आमचं मार्केट योग्य की अयोग्य, जागेवरती योग्य की अयोग्य किंवा इतर ठिकाणी योग्य की अयोग्य हे तपासा. कारण एकमेव KD Chaudhari हा डाळिंबाचा डाळिंब यार्ड हे पूर्ण देशामध्ये 12 महिने ग्राहकांना रतीब मिळत असल्यामुळं, ग्राहक वर्ग आपल्याकडे जादा प्रमाणात टिकून असल्यामुळं तुम्हाला आम्ही न्याय देऊ शकतोय. आम्ही जो न्याय देण्याच्या भूमिकेतनं राजस्थान, गुजरात या 6 महिन्याच्या काळामध्ये ज्या व्यापाऱ्यांना माल मिळतोय आणि त्याचा पुढचा ग्राहक वर्ग टिकून राहतोय, त्यामुळे महाराष्ट्रात त्याचा नक्कीच फायदा होतोय. कारण या पद्धतीनं ग्राहकांची डिमांड आपल्याकडे ज्या जादा चालू असल्यामुळं शेतकरी वर्गाचा नक्कीच फायदा होतोय. म्हणून मी सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आता येणारे दिवस नक्कीच चांगले आणि हे वर्ष तर आपल्याला नक्कीच चांगले आहे. पुढच्या वर्ष तुम्हालाही माहीत नाही, मलाही माहीत नाही काय होईल, कारण लागवडी खूप वाढलेल्या आहेत. क्लायमेट आपल्याला साथ किती देते, एकतर पाऊस सतत चालू असल्यामुळं मालाचं नुकसान होतंय आणि त्या नुकसानीतून आज मी पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील शेतकरी ज्यावेळेस नाशिकला आले होते तर एक महिना कंप्लीट पुणे जिल्ह्यामध्ये पाऊस पडतोय आणि शेतकऱ्यांचं एवढं नुकसान झालेलं आहे की आज जागेवरती व्यापाऱ्यांनी माल घेतला, 60 कॅरेट हे रिजेक्शन करून चांगला माल घेऊन गेले, 110 कॅरेट रिजेक्शन झाली. म्हणजे एवढा माल जर रिजेक्शन होतोय आणि तो रिजेक्शनचा इथं माल आणल्यानंतर त्याला जागेपेक्षा चांगला न्याय मिळतोय. खरं तर त्या शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलं, ती पण व्हिडिओ आपण आवर्जून पहा, जेणेकरून जागा देणारा शेतकरी किती फसला जातोय. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे की आपल्यासाठी हे उत्तर महाराष्ट्रासाठी हे मार्केट चालू होत असताना आणि पश्चिम महाराष्ट्रासाठी पुणे मार्केट असताना या दोन्ही मार्केटचा आपण नक्कीच फायदा घ्या आणि येणारा काळ हा आपल्यासाठी नक्कीच चांगला जाणार आहे.
ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. फक्त मंदी झाली तर ती पावसामुळेच होईल, अन्यथा मंदी होण्याला कुठलंही कारण नाही. म्हणून माझं कळकळीचं आव्हान आहे की होणारं नुकसान टाळायचं असेल तर मोकळं मार्केटला राऊंड मारा आणि नंतर जागेवर सौदा करायचा की मार्केटला माल पाठवायचा का इतर मार्केटला जायचं हे ठरवा. हेच कळकळीचं आव्हान मी आज माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.